गुन्हे शाखा युनिट एक व आडगाव पोलीस ठाणे यांच्या संयुक्तिक कामगिरीत आडगाव शिवारात एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या सत्याऐंशी हजार रुपयाच्या मुद्देमालासह घेतले ताब्यात. गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस अंमलदार विलास चारोस्कर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आडगाव शिवारातील महामार्गावरील एका हॉटेल जवळून हनुमान नगरकडे जाणाऱ्या रोडवर पथकाने सापळा रचून दुचाकीवरून आलेल्या संशयित धम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल, राहणार म्हसूळ यास ताब्यात घेऊन पथकाने त्याची अंगझडती घेतली असता प्लास्टिकच्या लहान पिशवीत एमडी ड्रग्ज मिळून आले. सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज, मोटारसायकल, मोबाईल असा एकूण सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून संशयित धम्मराज उर्फ सागर शार्दूल विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक चव्हाण, आडगाव पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, सोमनाथ शार्दूल, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, रमेश कोळी, धनंजय शिंदे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, राजेश राठोड, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, मुक्तार शेख, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले तसेच आडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार निलेश काटकर, दादासाहेब वाघ आदींनी केली आहे.